सोन्यासारखी माणसं. दिवाळीच्या सुट्टीत घरी आलेल्या रियाला तिच्या सासूबाई सकाळपासूनच निहाळत होत्या. रिया मात्र सकाळपासूनच तिच्या कामात मग्न असल्याने तिचे याकडे फारसे लक्ष नव्हते. शेवटी न राहवून सासूबाईंनी विचारलेच, काय गं रिया, तू घातलेले कानातले सोन्याचे आहेत का? हो आई, मागच्याच महिन्यात केले होते, रियाने उत्साहाने सांगितले. राहुलने करून दिलेत का? सासूबाईंनी विचारलं. नाही आई, माझी भिशी निघाली आणि मग मागच्याच महिन्यात त्यातूनच केले, रियाने सांगितलं. त्यावर सासूबाई पुढे काहीच बोलल्या नाहीत. रियासुद्धा कामामध्ये व्यस्त झाल्याने तिनेसुद्धा याबाबत जास्त काही विचार केला नाही. संध्याकाळी स्वयंपाक वगैरे आटोपल्यावर रिया सासूबाईंना जेवायला बोलवायला गेली. ती म्हणाली, आई स्वयंपाक झालाय. बाबा जेवण करून जरा बाहेर गेलेत. आदितीचे सुद्धा जेवण झालंय आणि यांना घरी यायला उशीर होणार असं सांगितलं त्यांनी. बहुतेक बाहेरूनच जेवण करून येणार आहेत. आपण सुद्धा जेवण करून घेऊयात. मला भूक नाही, सासूबाई म्हणाल्या. काय झालंय आई, तुम्हाला बरं वाटत नाही का? रियाने विचारलं. एकदा सांगितलं ना भूक नाही म्हणून, उगाच माझी काळजी असल्याचं नाटक करू नकोस. तू कर जेवण, सासूबाई जरा रागानेच म्हणाल्या. आता मात्र रियाला कळून चुकले की सासूबाईंना नक्कीच काहीतरी राग आला आहे. दुपारपासून त्या आपल्याशी नीट बोलत नाहीयेत. रिया नुकतीच दिवाळी साजरी करण्यासाठी तिच्या गावी असलेल्या सासरी आली होती. नोकरीनिमित्ताने राहुल रिया आणि आपल्या 2.5 वर्षाच्या आदितीसह शहरात राहायचे. गावी त्यांचे वडिलोपार्जित घर आणि 2 एकर जमीन होती. जमीन कोरडवाहू असल्याने जमिनीत फारसे उत्पन्न होत नसे. बऱ्यापैकी पगाराची नोकरी असल्याने तो शहरात राहत होता. गाव आणि शहरात फारसे अंतर नसल्याने कधी राहुल त्याच्या बायको मुलीसह गावी यायचा तर कधी त्याचे आई-वडील शहरात राहून जायचे. त्यांच्या आई-वडिलांना मात्र शहरात करमत नसे, म्हणून ते जास्तीत जास्त गावीच राहत. राहुल आणि रियासुद्धा प्रत्येक सणाला गावी जात. रिया आणि तिच्या सासूबाईंनी एकमेकांसोबत जास्त वेळ घालवला नव्हता, त्यामुळे दोघींमध्येही म्हणावे तसे नात्यांचे बंध तयार झाले नव्हते. त्यातून सासूबाईंना वाटायचे, रिया त्यांच्या मुलाचे पैसे चांगलेच उडवत असेल, शहरात राहून मजा करत असेल. पण प्रत्यक्षात असे काहीच नव्हते. राहुलला बऱ्यापैकी पगार होता, पण त्याने नोकरी लागताच गावातील घर बांधायचे म्हणून ऑफिसमधून कर्ज घेतले होते आणि त्याचेच हप्ते तो दर महिन्याला फेडायचा. दर महिन्याला खर्चाला मोजकेच पैसे उरल्याने रियासुद्धा काटकसरीने संसार करायची. हळूहळू पगारसुद्धा थोडाफार वाढत होता आणि कर्जसुद्धा कमी होत होतं. पुढच्या 2 वर्षात गावातील घरासाठी घेतलेले लोन संपणार होते. मागच्या 4 वर्षात रियाने स्वतःसाठी म्हणून कधीच काही घेतले नव्हते.
मागच्या वर्षी कॉलनीमधील बायकांनी भिशी टाकली तेव्हा मात्र बायकांच्या आग्रहाखातर तिनेसुद्धा दर महिन्याला 1000 रुपये भिशीत जमा केले होते. नेमकी दिवाळीच्या आधीच तिची भिशी निघाली आणि मोठ्या हौसेने तिने 4 ग्रॅमचे कानातले केले होते. पण रियाला अजून कल्पनाच नव्हती की सासूबाई या कानातल्यांमुळेच नाराज आहेत. काय झालं असेल हे नेमकं तिला कळत नव्हतं. सासूबाई जेवल्या नाहीत तर तिला तरी जेवण कसे जाणार होते, म्हणून ती पण न जेवता राहुलची वाट पाहू लागली. थोड्याच वेळात राहुल घरी आला तेव्हा तिने त्याला सांगितले की सासूबाई आज जेवल्या नाहीत. राहुल तसाच आईच्या खोलीत गेला आणि त्याने आईला विचारलं, काय झालं आई? रिया सांगत होती की तू अजून जेवली नाहीस. काही झाले आहे का आई? अजून काय व्हायचे बाकी आहे? आयुष्यात हा दिवससुद्धा पाहावा लागेल हे ठाऊक नव्हतं मला, सासूबाई म्हणाल्या. राहुल म्हणाला, माझे काही चुकले का? चुकले का म्हणजे? अरे तुला जन्म दिला, मोठ्या कष्टाने लहानाचा मोठा केला आणि तुला आईची अजिबात जाणीव नाही. बायकोपुढे तुला कोणीच दिसत नाही, सासूबाई म्हणाल्या. असे नाही आई, तुला असं का वाटतंय? माझं काही चुकलं का ते तरी सांग ना, राहुलने पुन्हा विचारलं. बायकोला दिवाळीला सोन्याचे कानातले करून the less आणि आईला साफ विसरलास, सासूबाई म्हणाल्या. नाही आई, मी नाही केलेत ते. ते तर तिने भिशी निघाली म्हणून केलेत, राहुल म्हणाला. अरे पण भिशीसाठी पैसे तर तूच दिले असतील ना? म्हणजे तूच केलेस, सासूबाई म्हणाल्या. आता मात्र राहुलला आईच्या नाराजीचे कारण कळले होते. आईला कसे समजून सांगावे ते राहुलला काही कळत नव्हतं. आई मात्र आता अडून बसली होती की रियाप्रमाणेच आपल्यालासुद्धा सोन्याचं काहीतरी बनवून पाहिजे. शेवटी राहुल आईला म्हणाला, आई, माझ्याकडे सध्या 10,000 रुपये जमा असतील. तू उद्या स्वतःसाठी काहीतरी बनवून घे. आता मात्र आईला आनंद झाला. ती राहुलला म्हणाली, ठीक आहे मग उद्या आपण जाऊयात गावातल्या सराफाच्या दुकानात. दुसऱ्या दिवशी राहुल आणि सासूबाई सराफाच्या दुकानात जायला निघाल्या. सासूबाईंनी मुद्दामहूनच रियालासुद्धा सोबत यायला सांगितले, जेणेकरून तिलाही कळेल की आपल्या मुलाचे आपल्यावर किती प्रेम आहे ते. मग तिघंही सराफाच्या दुकानात पोहोचले. राहुलचे बजेट 10,000 रुपयांचे होते, मात्र सासूबाईंनी तिथे 25,000चे पेंडंट पसंत केले. त्यांनी पाहून राहुलला हट्टच केला की त्यांना तेच हवे आहे. त्याने आईला सांगितले की सध्या काहीतरी स्वस्तातलं घे, पुढे पैसे आले की तो आईला असे पेंडंट करून देईल. पण आई काही समजायला तयारच नव्हती. राहुल आपल्याला रियासमोर नाही म्हणतोय हा त्यांना आपला अपमान वाटला आणि त्या रागारागानेच दुकानाच्या बाहेर पडल्या आणि तडक घराच्या दिशेने निघाल्या. त्यांना आता खूप राग आलेला होता. थोड्याच वेळात राहुल आणि रिया दोघेही घरी परतले. सासूबाई राहुलला काही बोलणार इतक्यात राहुलने आईच्या हातामध्ये एक छोटीशी डबी ठेवली. आईने उघडून बघितले तर त्यात तेच पेंडंट होते.
जे त्यांना आवडले होते. ते पाहून त्या खूपच खुश झाल्या. आता सासूबाई घरी येणाऱ्या प्रत्येकाला आनंदाने आपले पेंडंट दाखवायच्या. शेजाऱ्यांनासुद्धा दाखवून झाले होते. एके दिवशी त्यांची मोठी जाऊबाई त्यांच्या घरी आल्या तेव्हा रियाच्या सासूबाई तिला म्हणाल्या, बघितलं का ताई, राहुलने दिवाळीला मला हे पेंडंट करून दिले. अरे वा, तुझं बरंय बाई, राहुल तुला काही कमी पडू देत नाही. त्यांच्या जाऊबाई म्हणाल्या. हो ना, बायकोला स्वस्तातले कानातले करून दिलेत, पण मला हे महागातलं पेंडंट करून दिलं. सासूबाई म्हणाल्या. छानच की, रियाला काय घेऊन दिलंय राहुलने? काय गं रिया, दाखवणार नाही आहेस का? जाऊबाई रियाला म्हणाल्या. तसं नाही काकू, ते मी काढून ठेवून दिलं आहे ना म्हणून. रिया काकूंना टाळतच म्हणाली. जाऊ दे बाई, नसेल दाखवायचं तर राहू दे. काकू उपहासानेच म्हणाल्या. रिया यावर काहीच बोलली नाही. पण रियाच्या सासूबाईंच्या मात्र हे लक्षात आलं की मागच्या 2-4 दिवसांपासून रियाने ते कानातले घातलेच नाही. सासूबाईंची जाऊ निघून गेल्यावर सासूबाईंनी रियाला विचारले, काय गं रिया, मी 2-4 दिवसांपासून बघतेय की तू तुझे कानातले घातलेच नाही. कुठे गेलेत कानातले? आई, मी ते काढून ठेवलेत. रिया म्हणाली. काढून तुझ्या माहेरच्यांना नेऊन the less का? माझ्या मुलाच्या कष्टाची कमाई अशी तुझ्या माहेरी नेऊन दिलेली मला चालणार नाही. आत्ताच्या आत्ता दाखव मला तुझ्या कानातले कुठे आहेत ते. आई, मी खरंच काढून ठेवलेत. नंतर कधीतरी दाखवेन ना. रिया मान खाली घालून म्हणाली. याचा अर्थ मला जे वाटतंय तेच खरं आहे. तू नक्कीच तुझ्या फाटक्या माहेरच्यांना नेऊन the less. लग्नात तर तुझी काही हौसमौज केली नाहीच त्यांनी, ना काही हुंडा दिला. उलट आता माझ्याच मुलाच्या कष्टाच्या कमाईवर डोळे ठेवतायत. लाजसुद्धा नाही वाटत तुझ्या घरच्यांना. सासूबाई रागानेच म्हणाल्या. रिया काहीच बोलली नाही. तिच्या डोळ्यात अश्रू दाटले. पण दारात उभ्या असलेल्या राहुलने आईचे सगळे बोलणे ऐकले होते. तो आतमध्ये येऊन आईला म्हणाला, आई, तू हे काय बोलत आहेस? बरं झालं तू आलास. तूच बघ बाबा, तुझ्या बायकोने काय प्रताप करून ठेवलेत. तू घेऊन दिलेले कानातले तिच्या माहेरच्यांना देऊन आली. रियाच्या सासूबाई म्हणाल्या. असं नाहीये आई, तू तिला किंवा तिच्या घरच्यांना काहीच बोलू नकोस. तुला काहीच माहिती नाहीये. राहुल म्हणाला. तू तुझ्या बायकोच्या प्रेमात आंधळा झाला आहेस, पण मला सगळं काही दिसतंय आणि मी हे पटवून घेणार नाही. हिला सांग आत्ताच्या आत्ता ते कानातले घेऊन यायला. रियाच्या सासूबाई म्हणाल्या. नाही घेऊन येऊ शकणार आई ती, कारण तिने ते कानातले गहाण ठेवलेत. राहुल म्हणाला.
गहाण? पण का? हिला काय गरज पडली पैशांची? सासूबाईंनी आश्चर्यानेच विचारले. त्या दिवशी तुला ते पेंडंट आवडल्यावर माझ्याकडे ते विकत घेण्याइतके पैसे नव्हते म्हणून रियाने तिचे कानातले गहाण ठेवून उरलेल्या पैशांची सोय केली. त्यामुळेच मी तुझ्यासाठी ते पेंडंट विकत घेऊ शकलो. राहुलने सांगितले. हे ऐकून मात्र सासूबाईंना धक्काच बसला. त्यांनी कधीच रियाला समजून घेतले नव्हते. उलट त्यांना वाटायचे की राहुलचे पैसे वरचेवर उडवत असेल आणि आपल्यावर खर्च करायला मज्जाव करत असेल. त्यांनी सतत तिला हे बोलूनसुद्धा दाखवले होते. आपल्यासाठी रिया तिचे कानातले गहाण टाकेल हे तर त्यांना कधीच ध्यानीमनीही आले नाही. त्या तिच्याजवळ जाऊन तिला म्हणाल्या, मला माफ कर पोरी. मी नको नको ते बोलले तुला आणि तू मात्र माझ्या आनंदासाठी स्वतःचासुद्धा विचार केला नाहीस. मी मात्र खूप स्वार्थी ठरले. एवढं अस्सल सोनं माझ्या घरात असताना मी मात्र या पिवळ्या सोन्याच्या मोहात पडले होते. मी आजवर एवढं जग पाहिलं तरी पण माणसांची पारख करायला कमीच पडले. आजवर मी तुझ्या बाबतीत ज्या काही चुका केल्या त्याबद्दल मला माफ कर. आई, तुम्ही माझ्यापेक्षा मोठ्या आहात, वयाने आणि अनुभवाने सुद्धा. तुम्ही माफी मागू नका. मी तुमच्यात नेहमी माझ्या आईला बघत आले. माझा खरंच तुमच्यावर राग नाही, रिया म्हणाली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळीच रियाच्या सासूबाई घरातून बाहेर पडल्या. थोड्या वेळाने त्या घरी आल्या. तेव्हा त्यांच्या हातात एक छोटीशी पिशवी होती. त्यांनी पिशवीमधून तिचे सोनाराकडे गहाण असलेले तिचे कानातले होते. ते रियाच्या सासूबाईंनी त्यांच्याजवळ आजवर साठवलेल्या पैशांनी सोडवून आणले होते. हे पाहून रियाच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटून आले आणि नकळत तिने सासूबाईंना मिठी मारली. तेव्हापासून सासू-सुनांमधील दरी मिटली आणि त्यांचे नाते घट्ट झाले. कधीकधी इतरांबद्दल मत बनवायच्या आधी आपल्याला आपल्याच आतमध्ये डोकावून पाहणे खूप गरजेचे असते. नाहीतर अस्सल सोन्यासारखी नाती गमवायला वेळ लागणार नाही. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.